नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला आपल्या आयुष्यामध्ये येणारी संकटे ही अचानक येत नाहीत. स्वामींसारखे सर्व शक्तिमान गुरु आपल्याला इशारा न देता संकट येऊ देतील का? स्वामी नेहमीच आपल्याला सावध करत असतात. कधी एखादे काम अचानक थांबते, एखादा विचार सतत त्रास देतो, एखादी व्यक्ती काही बोलत राहते आणि मन हलते. स्वामी अशा प्रकारे त्यांच्या भाषेत संकेतांच्या स्वरूपामध्ये आपल्याला सूक्ष्म इशारे देत असतात. पण आपण हे संकेत ओळखतो का? जो भक्त वेळेमध्ये स्वामींचा संकेत समजतो त्याचे संकट अनेकदा सुरू होण्याआधीच थांबते. कारण स्वामींचे रक्षण हे फक्त संकटानंतरचे नसते, तर ते संकट येण्याआधीच सुरू झालेले असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की एखादे संकट येण्याआधी स्वामी कसे संकेत देतात आणि आपण हे संकेत ओळखले तर संकट आधीच कसे थांबते. संकेत म्हणजे काय? संकेत म्हणजे स्वामींच्या कृपेची सूक्ष्म भाषा, जी शब्दांमध्ये नसते पण अनुभवांमध्ये असते. स्वामी थेट सांगत नाहीत की हे कर किंवा हे नको, पण ते एखाद्या घटनेमधून, लोकांच्या बोलण्यातून किंवा मनात येणाऱ्या विचारांमधून आपल्याशी बोलत असतात. कधी एखादे काम अचानक अडते, एखादी गोष्ट मनाला टोचते किंवा काही न सांगता मनामध्ये अस्वस्थता निर्माण होते. हे सगळे संकेतच असतात. हे सांगतात की मार्ग चुकीचा आहे, काहीतरी बदलायची गरज आहे. जो भक्त हे संकेत ओळखतो तो संकट येण्याआधीच योग्य दिशा पकडतो. संकट थांबवण्याचे स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी एखादे संकट थेट टाळत नाहीत, पण त्याला आधीच ओळखण्याची संधी देतात. एखादे काम अचानक थांबते, मनात काहीतरी थांबावे असे ठाम जाणवते. प्रार्थना केल्यानंतर एखादा अनपेक्षित योगायोग घडतो. मनातून प्रेरणा मिळते की अचानक एखादा विचार येतो, हे काम थांबवावे किंवा आज प्रवास करू नये. एखादे काम होत नाही म्हणजे कदाचित ते सध्या योग्य नाही. लोकांच्या बोलण्यातून संदेश मिळतो. एखाद्या अनपेक्षित व्यक्तीने बोललेले शब्द आपल्यासाठी दैवी संकेत ठरतात. स्वामींच्या इच्छेला अनुसरून चालले की मन शांत होते, अन्यथा बैचेनी वाटते. काही वेळा स्वामी थेट सांगत नाहीत, पण आपल्याला प्रतिकात्मक संदेश मिळत राहतात. हे सगळे स्वामींचे दैवी मार्गदर्शन असते. ते आपल्याला सांगत असतात की हा मार्ग आत्ता योग्य नाही. जो भक्त थांबून विचार करतो आणि हे संकेत मानतो त्याचे संकट सुरू होण्याआधीच थांबते. स्वामींची कृपा म्हणजे फक्त संरक्षण नाही, तर आधीच दिलेले सावध मार्गदर्शन आहे. संकेत ओळखण्याची पात्रता. स्वामींचे संकेत हे प्रत्येक भक्ताला मिळतात, पण त्यांना ओळखण्यासाठी मन शुद्ध, शांत आणि नम्र असावे लागते. ज्याच्या मनामध्ये अहंकार, भीती किंवा स्वार्थ आहे त्याला संकेत दिसतात पण समजत नाही. स्वामींची भाषा सूक्ष्म असते, ती फक्त भक्तीने भरलेल्या मनालाच ऐकू येते. नामस्मरण, प्रार्थना आणि अंतर्मुख चिंतन केल्याने मन स्वच्छ होते आणि स्वामींचे संकेत स्पष्ट दिसू लागतात. जो स्वामींना संपूर्ण समर्पण करून मार्गदर्शन मागतो त्याला ते नक्कीच मार्ग दाखवतात. संकेत न ओळखल्याने कोणते परिणाम होतात?
अनेक वेळेला लोक स्वामींचे संकेत दुर्लक्षित करतात. ते विचार करतात की हा फक्त योगायोग आहे. पण जेव्हा आपण या संकेतांना दुर्लक्षित करतो तेव्हा त्याचे परिणाम हळूहळू जीवनात दिसू लागतात. सुरुवातीला साधे वाटणारे अडथळे नंतर मोठे संकट बनते. कारण स्वामींचा इशारा आपल्याला थांबवण्यासाठीच नसतो, तर वाचवण्यासाठी असतो. पण आपण त्यांना योगायोग समजून दुर्लक्ष करतो आणि चुकीचा निर्णय घेतो. मनातील अस्वस्थता वाढते, कामे अडकतात, नातेसंबंध ताणले जातात आणि शेवटी आपण स्वतःलाच विचारतो की हे असे का घडले. पण खरे म्हणजे स्वामी आधीच सावध करत होते. अहंकार, घाई किंवा अविश्वासामुळे आपण स्वामींचे ऐकत नाही, ज्यामुळे संकटे वाढतात आणि मन अशांत होते. पण ज्यावेळी आपण या चुका ओळखतो आणि पुन्हा नम्रतेने स्वामीचरणी समर्पण करतो तेव्हा कृपेचा प्रवाह पुन्हा सुरू होतो. स्वामी कधीही रागवत नाहीत, पण ते फक्त आपल्या जागरूकतेची परीक्षा घेत असतात. ज्या वेळेला आपल्याकडून चुकीचे निर्णय घेतले जातात, अनावश्यक संकट येते, तेव्हा नंतर वाटते की हे आधी कळले असते तर बरे झाले असते. पण ते आधीच सांगितलेले असते, आपणच ते दुर्लक्षित केले होते. एखादे संकट येण्याआधी संकेत ओळखले तर आपले आयुष्य बदलते. जेव्हा आपण स्वामींचे संकेत ओळखायला शिकतो तेव्हा आपले आयुष्य हळूहळू बदलायला लागते. संकटे कमी होतात, कारण ती येण्याआधीच आपली दिशा बदलते. निर्णय घेण्यामध्ये गोंधळ राहत नाही, कारण मनामध्ये आत्मविश्वास असतो. स्वामींच्या इच्छेनुसार वागल्याने मनामध्ये शांतता, समाधान आणि स्थैर्य निर्माण होते. अहंकार कमी होतो आणि श्रद्धा वाढते. हळूहळू जीवनातील प्रत्येक क्षण अर्थपूर्ण वाटू लागतो. असे झाले की संकटे टळतात आणि आपले मन आध्यात्मिकदृष्ट्या अधिक बलवान बनते. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या संकेतांप्रमाणे चालल्याने एखादे संकट येण्याआधीच टळते. स्वामींचे संकेत समजण्यामध्ये कोणते अडथळे येऊ शकतात? अनेक वेळेला स्वामींचे संकेत स्पष्ट असतात, पण आपले मनच त्यांना नाकारते, कारण आपल्याला हवे असलेले उत्तर मिळत नाही किंवा आपला अहंकार बोलतो की मला कळते, मला सांगायची गरज नाही. कधी आपल्याकडे आधीच ठरलेला निर्णय असतो, त्यामुळे स्वामींचा खरा संदेश ऐकूच येत नाही. स्वामी नेहमी आपल्याला सूचित करत असतात, मार्ग दाखवतात. जो नम्रतेने ऐकतो त्याला स्वामींच्या संकेतांची भाषा समजते. जर आपण अहंकार ठेवला, स्वामींचे संकेत नाकारले तर त्यांचे मार्गदर्शन थांबते. स्वामींचे संकेत कसे ओळखावेत? संकेत ओळखण्यासाठी मन शांत ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. स्वामींकडे प्रार्थना केल्यावर किंवा नामस्मरण केल्यावर काही क्षण डोळे मिटावे. मनात जे पहिले उत्तर येते तोच अनेक वेळेला संकेत असतो. घटनांकडे लक्ष द्यावे. एखादे काम वारंवार अडत आहे का, किंवा मनामध्ये शांतता आहे की बैचेनी? कारण योग्य गोष्टीमध्ये मन शांत राहते आणि चुकीमध्ये ताण जास्त जाणवतो. कधी एखादे स्वप्न, एखाद्याचे शब्द किंवा सतत दिसणारे योगायोग हे सगळे संकेतच असतात. सलग 2-3 वेळा एखादे काम अडत असेल तर त्या घटनेचे निरीक्षण करावे. एखाद्या गोष्टीमध्ये पुनरावृत्ती दिसत असेल तर तो नक्कीच संकेत असतो. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की स्वामींचे नाव घेतले आणि अचानक निर्णय बदलला. नंतर कळले की आधीचा मार्ग चुकीचा होता.
स्वामींनी थेट सांगितले नव्हते, पण मनातून सूक्ष्म इशारा दिलेला होता. हेच स्वामींचे अद्भुत मार्गदर्शन असते. स्वामी भक्ताला कधीही संकटामध्ये एकटे सोडत नाहीत. ते नेहमी आपल्या भक्ताचे रक्षण करतात. स्वामींचे रक्षण हे चमत्कारांच्या रूपात नाही, तर संकेतांच्या रूपामध्ये असते. स्वामींची इच्छा हीच असते की आपण जागरूक व्हावे, आपले अंतरंग स्वच्छ व्हावे आणि योग्य निर्णय स्वतः घेण्याइतके सजग व्हावे. म्हणून जेव्हा एखादे काम अडते, मनात बैचेनी येते किंवा सतत एकाच विचाराची पुनरावृत्ती होते, तेव्हा ते योगायोग नसतात, तर स्वामींचा इशारा असतो. जो भक्त हे संकेत ओळखतो त्याचे आयुष्य स्थिर, सुरक्षित आणि कृपेने भरून जाते. स्वामींच्या मार्गावर चालणे म्हणजे फक्त नाम जपणे किंवा सेवा करणेच नसते, तर त्यांच्या सूक्ष्म भाषेला ऐकणे, समजणे आणि त्यानुसार जगणेही असते. म्हणूनच पुढच्या वेळेला तुमचे मन काही सांगेल तेव्हा थांबा आणि ऐका. कदाचित तो स्वामींचा संकेत असेल जो तुमचे संकट येण्याआधीच थांबवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की संकट येण्याआधी जर स्वामींचे संकेत समजले तर संकट कसे दूर होते. कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.